विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून शिक्षण विभाग शैक्षणिक क्षेत्रातील विचारवंतांशी संवाद साधत राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण आणि आनंददायी शिक्षणाला प्राधान्य देणार आहे. यासाठी कृती आराखडा तयार करण्यात येईल, असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. नाशिक जिल्ह्यातील विविध शाळांतील पन्नास विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मंत्री भुसे आज मंत्रालयात शिक्षण विभागाचा पदभार स्वीकारणार आहेत. या विद्यार्थ्यांशी भुसे यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात संवाद साधला. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. राज्यात पहिली ते बारावीपर्यंतचे सव्वा दोन कोटी विद्यार्थी आहेत. एक लाखांवर शाळा असून साडेसात लाखांवर शिक्षक, अधिकारी आणि कर्मचारी आहेत. शिक्षण विभागाच्या माध्यमातून गरिबातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यालाही गुणवत्तापूर्ण, दर्जेदार आणि आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे, हीच राज्य शासनाची भूमिका आहे. त्यासाठी सर्वांच्या सहकार्यानं प्रयत्न केले जातील, आवश्यक तिथे सुधारणा केल्या जातील, असंही ते म्हणाले. महाराष्ट्रात येत्या